Pratiksha's cooking pointमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कंटोळीची सुकी भाजी. ही एक रानभाजी असून पावसाळ्यात डोंगराळ भागात आणि जंगलात उगम पावते. ही भाजी वर्षातून एकदाच मिळणारी भाजी आहे. ही भाजी खाण्याचे अनेक फायदे आहेत, तर ही भाजी तुम्ही आवर्जून खाल्ली पाहिजे. ही भाजी खाण्याचे फायदे मी तुम्हाला रेसिपी बनवता बनवता सांगणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला बघूया. आपण कंटोळी घेतली आहेत. ही कंटोळी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि आपल्याला अशा प्रकारे कंटोळी कापून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये अशा प्रकारे आपल्याला कंटोळी कापून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये ज्या बिया असतात त्या बिया आपल्याला चमच्याच्या सहाय्याने काढून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे कंटोळी आपल्याला साफ करून घ्यायची आहे. सर्व बिया काढून घेतल्या आहेत, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे सर्व कंटोळी आपल्याला साफ करून घ्यायची आहे. आता आपल्याला कंटोळी अशा प्रकारे कापून घ्यायची आहे. सर्व कंटोळी आपण कापून घेणार आहोत. प्रत्येकाची कंटोळीची भाजी बनवण्याची पद्धत वेगळी असते. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे सर्व कंटोळी आपण कापून घेतली आहेत. कढई छान आपण गरम करून घेणार आहोत आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल छान गरम करून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकायची आहे. मिरची छान आपण परतून घेणार आहोत. मग त्याच्यामध्ये आपल्याला बारीक कापलेला कांदा टाकायचा आहे. कांद्याचा वापर आपण भरपूर करणार आहोत. छान कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. जोपर्यंत कांद्याला लालसर रंग येत नाही तोपर्यंत कांदा छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता आपण कांद्यामध्ये मीठ टाकणार आहोत, कारण कांद्यामध्ये मीठ टाकल्यामुळे कांदा लवकर शिजण्यास मदत होते. छान आपल्याला परतून घ्यायचं आहे, मस्त मिक्स करून घ्यायचं आहे मीठ. पहिला फायदा आहे ही भाजी खाल्ल्याचा, तो म्हणजे ही भाजी खाल्ल्यामुळे पचन सुधारण्यास मदत होते. या भाजीमध्ये भरपूर फायबर्स असतात आणि ही भाजी खाल्ल्यामुळे पचन सुधारण्यास मदत होते. आता आपल्याला त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि पुन्हा छान परतून घ्यायचं आहे. दुसरा फायदा आहे तो म्हणजे डायबिटीससाठी फायदेशीर. या भाजीमध्ये साखर नियंत्रणात आणायचं काम करते, म्हणजे ही भाजी खाल्ल्यामुळे जी शरीरातली साखर असते ती कमी होण्यास मदत होते आणि डायबिटीससाठी खूप फायदा होतो. छान आपण ती भाजी स्वच्छ धुवून घेतली आहे आणि त्या परतलेल्या कांद्यामध्ये ती भाजी आपल्याला टाकायची आहे. हाय फ्लेमवर आपण छान परतून घेणार आहोत ही भाजी.
तिसरा फायदा आहे ताप आणि संसर्ग कमी होतो. चौथा फायदा आहे त्वचेसाठी उपयुक्त अशी ही भाजी आहे. पाचवा फायदा आहे हाडांसाठी फायदेशीर. सहावा फायदा आहे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. ही भाजी तुम्ही आवर्जून खाल्ली पाहिजे आणि ही भाजी तुम्ही अशा प्रकारे बनवून बघा, चव विसरणार नाही अशी भन्नाट भाजी होते. म्हणून तुम्ही ही पद्धत वापरून भाजी बनवून बघा. आता आपण छान भाजी शिजवून घेणार आहोत. पाच मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. पाच मिनिटांनंतर झाकण आपण काढलं आहे. छान आपल्याला परतून घ्यायची आहे भाजी ही. आता आपण बघणार आहोत कंटोळी शिजली आहे का. मस्त भाजी आपली शिजली आहे. ही भाजी तुम्ही तांदळाच्या भाकरीसोबत खा, खूप भारी लागते. आणि ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. ज्यांना आवडत नसेल ते सुद्धा आवडीने खातील अशी ही रेसिपी आहे. माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.